एक नवीन षडयंत्र तयार करणं चालू आहे, एक कट रचणं चालू आहे, ते म्हणजे वक्फ बोर्डाचा. या वक्फ बोर्डाचा एवढा काही बाऊ करून टाकलेला आहे की अक्षरशः अक्षरशः आता डोकं दुखण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून बऱ्याच काही शेतकऱ्यांना नोटिसी देण्यात आलेल्या आहेत. आता या नोटिसी जर दिलेल्या असतील तर या शेतकऱ्यांची जमीन जाणार का, असे बरेच काही प्रश्न तयार झालेले आहेत. त्याचबरोबर हैद्राबाद गॅझेट जर लागू झालं तर याच्या या महाराष्ट्रावरती हुकुमशाही होईल का, परत एकदा मुघलशाही होईल का, अशा प्रकारचे सुद्धा आता प्रश्न विचारले जात आहेत. हैद्राबाद गॅझेट हे मराठ्याच्या आरक्षणासाठी, मराठ्याच्या कुणबी नोंदीसाठी लागू करावा अशा प्रकारची ही मागणी होती jarangepatil यांची. आणि नेमका याच व्हिडिओच्या माध्यमातून त्याचाच आढावा घेणार आहोत. नेमकं वक्फ बोर्ड काय आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातील का, कायदा जर लागू झाला, वक्फ बोर्ड जर लागू झालं तर कशा प्रकारचा इफेक्ट होईल किंवा होणारच नाही, याच्या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. आता हे वक्फ बोर्ड म्हणजे काय? वक्फ बोर्ड म्हणजे एक मुस्लिम धर्माच्या माध्यमातून एक कायदा सुव्यवस्था स्थापन करण्याकरता किंवा त्या योजनेची अंमलबजावणी करण्याकरता हे वक्फ बोर्ड तयार करण्यात आलं होतं. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने वक्फ बोर्डाच्या माध्यमातून दानपत्रक दिलेलं असते, एखादा मुस्लिम बांधव असेल, त्या मुस्लिम बांधवांच्या माध्यमातून त्या वक्फ बोर्डाला जमीन दिलेली असते. आता वक्फ बोर्डाच्या माध्यमातून जर जमीन ही स्वीकारलेली असेल तर त्या ठिकाणी कोणाचाही अधिकार चालत नाही. एखाद्यानं दानपत्र केलेलं असेल तर दानपत्रकाचाच त्या व्यक्तीचाच अधिकार चालतो आणि काही काळानंतर ते व्यक्ती मयत जर झालेली असेल तर वक्फ बोर्ड हे ती जमीन त्यांना कचासाठी देते, जमीन म्हणजेच जगायसाठी देते. त्या जमिनीवरती ते उत्पन्न काढतात आणि शेतकरी त्यावरती जगतात किंवा त्यांचा उदरनिर्वाह हा भागवतात. तर या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून त्या जमिनी दिलेल्या असतात, या कुळाने कुळी चाललेल्या जमिनी असतात. आता सुरुवातीला हैदराबाद या ठिकाणी त्या वक्फ बोर्डाची निर्मिती झाली आणि या ठिकाणी काही मंदिर मस्जिद आहे. त्या मंदिर मस्जिदच्या त्या दर्ग्याला त्या जमिनी दिलेल्या होत्या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून. आणि आजूबाजूच्या काही नागरिक होते, त्या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून त्या जमिनी दिल्यानंतर ते जमिनी ते शेतकरी कसायचे. आता तुम्हाला माहिती आहे, जर वक्फ बोर्डाने असेल किंवा पारंपरिक जमीन असेल, कुळाची जर जमीन असेल तर त्यावरती कुळ लागल्या जाते. आपल्या सरळ साध्या भाषेत एखाद्या व्यक्तीला जर चार मुलं असतील, पाच मुलं असतील किंवा सहा मुलं असतील त्या कुळात जमीन दिल्यानंतर त्या मुलाची निर्मिती होते, म्हणजेच त्या कुटुंबाचं विभाजन होते. एका घराचे दहा घर होतात, दहाचे पंधरा, पंधराचे वीस अशा पद्धतीने त्या घराची फाळणी होते. आणि एखादा जर कुळात जमीन जर दिल्यानंतर ती जमीन दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशा पद्धतीने जर जमीन कोण्या शेतकऱ्याकडे असेल तर त्यावरती कोणाचाच अधिकार चालत नाही, वक्फ बोर्डाचा सुद्धा अधिकार चालत नाही. आता एखाद्या वेळेस आपण जर जमीन मोजायला घेतली, एखाद्या जमिनीचा काही विरोध असेल किंवा वाद असेल तर त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा त्या पद्धतीने नोटिशी जातात कोर्टाच्या की तुम्ही तुमची जमीन मोजण्याकरता या या शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी हजर राहा, अशा प्रकारे त्या नोटिशीच्या माध्यमातून सांगितल्या जाते. आता त्याच पद्धतीने या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून त्या मंदिराला, मस्जिदीला नोटिशी देण्यात आलेली आहे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नोटिशी देण्यात आलेली आहे. आता या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही जवळपास दोन ते तीन पिढ्या झाले ही जमीन कसतोय, आमच्याकडे ती जमीन आहे, आमच्याकडे पेरापत्रक आहे, आमच्याकडे सात बारा आहे, आमच्याकडे आठ आहे. तर अशा प्रकारे त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आणि या वक्फ बोर्डाचा असा काही भाव करून टाकण्यात आलेला आहे की हुकुमशाही या महाराष्ट्रात सुद्धा चालू होईल अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. आता वक्फ बोर्ड जरी असेल तर वक्फ बोर्ड कोणत्या हे महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्या वक्फ बोर्डाचा या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा असर पडणार नाही, कारण तर हिंदुत्ववादी हे सरकार आहे, मुस्लिमांवर सुद्धा कोणत्याही प्रकारचा एखादा निर हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या मराठ्याच्या माध्यमातून, या शेतकऱ्यांच्या माध्यमातून, या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारच्या समाजावर अन्याय अत्याचार हा केला जात नाही, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आणि हे सरकार जे आहे त्या मुस्लिम बांधवाच्या पाठीमागे सदैव राहील, शेतकऱ्यांच्या पाठीमागे सदैव राहील, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. परंतु बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं की जर वक्फ बोर्ड या ठिकाणी लागू जर झालं किंवा हैद्राबाद गॅझेट जर लागू झालं तर मराठ्यावर, या गावावरती, महाराष्ट्रावरती एक हुकुमशाही होईल, तयार होईल अशा प्रकारे काही लोकांचं म्हणणं आलेलं आहे, काही तज्ज्ञाचं म्हणणं आलेलं आहे. आता मला सांगा, एखादी व्यक्ती जर असेल, समजा जर वाशिमला शिकत असेल आणि त्या ठिकाणी जर त्यांनी इंग्लिश पॅटर्न घेतलेला असेल आणि त्या ठिकाणचं जर एखादा निर्गम उतार आपल्याला आणायचा असेल किंवा शाळेची टी सी जर आणायची असेल, आता ती शाळेची टी सी किंवा निर्गम जर महाराष्ट्रात नाही आणला तर तो काही जात बदलणार का किंवा त्याचं शिक्षण बदलणार का? मराठी इंग्लिशमध्ये असताना आता हे मराठीत ॲडमिशन घेणार का नाही, असे काही होते का?
जो मूळ त्या वर्गात असेल त्याचंच ते ॲडमिशन असेल, फक्त त्याच्यावरती त्या जातीची नोंद केलेली असते. त्याच पद्धतीने हे हैद्राबाद गॅझेट आहे. हैद्राबाद जर गॅझेट लागू जर झालं, त्या ठिकाणचे डॉक्युमेंट असतील, काही दस्तावेज असतील, त्याच्यावरती मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आहेत आणि त्या कुणबी नोंदीचाच फायदा या मराठ्याला होणार आहे ते जर गॅझेट लागू झालं तर. संविधान आहे, कायदा आहे, या कायद्यात कोणत्याही प्रकारचा फेरबदल होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे संविधान आहे. हे संविधान बनणं बदलणं एवढं सोपं नाही किंवा त्याच्यावरती कोणता कायदा नियम बदलून बदल करणं एवढं काही सोपं नाही. त्यासाठी अफवा फैलण्याचं काही कारण नाही. हैद्राबाद जर गॅझेट लागू केलं तर मात्र jarangepatil किंवा मराठा समाजाचा फायदा होणार आहे आणि ते हैद्राबाद गॅझेट जर लागू झालं तर कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणात मिळतील आणि मराठा समाज जे आहे कुणबीत जाईल. यासाठी ह्या अट्टहास चालू आहे, त्याचं प्लॅनिंग चालू आहे, सध्याची हवा चालू आहे. आणि शेतकऱ्यांना काही नोटीसी देणं म्हणजे शेतकऱ्यांची कुठं जमीन जाणार नाही, शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही. त्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाग्यावरच राहतील, कारण तर कुळानं कुळी चालणाऱ्या जमीन आहेत, कुळानं कुळी त्यांच्याकडे त्या जमीन आहेत, ते कचत आहेत, त्याच्यावरती उत्पन्न काढत आहेत. त्यांचं शिक्षण असेल, मुलीचं शिक्षण, लग्न असेल, इतर उदरनिर्वाह असेल, हे त्या शेतकऱ्यांच्या ज्या जीवन आहे त्या शेत शेती जमिनीवर. यासाठी कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्यावर अत्याचार होणार नाही, कोणत्याही धर्मावर अत्याचार होणार नाही, एवढं ठाम मी सांगतोय. परंतु कारण तर सरकार हे हिंदुत्ववादी आणि त्या त्याच पद्ध त्याच पद्धतीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार हे होऊ देणार नाही. परंतु कुठेतरी हवा तयार करण्यात चालू आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा परत एकदा पेटण्याची शक्यता आहे. त्या कारणाने कुठेतरी वक्फ बोर्डाचा एक बाऊ तयार करण्यात आलेला आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मराठा कुणबी नोंदी ह्या शोधल्या जाऊ नये अशा प्रकारची आता ही प्लॅनिंग सुरू झालेली आहे. एकंदरीत मला तरी असं वाटते. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.